नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो खेकडं पकडायला. गाडी इथं लावलेली, मित्र माझा, हे साहित्य आमच्याकडं.
दोन काठ्या.
चला आम्ही चाललो आता नदीकड. ही आहे नदी, या नदीला चाललो आपण खाल. ते रस्ताच नाही. फायनली इथं लई थोडंसं जास्तच खोल वाटतंय. फायनली आपण असे असते प्रोसेस मासे बांधायचे. आणि मी पण माझी बांधून घेतो तोपर्यंत. फायनली मित्र हो, टाकण्याची प्रोसेस. इथं मोबाईलसुद्धा धरता येत नाही, पण मग आता लागलेले आहे बरं का खेकड. हे बघा, इथं पडली.
फिरला फिरला.
बघू आता मित्रांनो, एक खेकड पकडलेली आहे, थोडीशी छोटी आहे. हे बघा, काढण्याची प्रक्रिया दाखवली नाही कारण एकटाच आहे मी, मोबाईल पकडण्यासाठी कोणीच नाही. चला तर पुढचं दाखवतोय तुम्हाला. चावण्याचा प्रयत्न करतोय, करता येणार नाही त्यामुळं. बघा मित्रांनो, खेकड पकडली. साईज थोडी बारीक आहे.
चला परत टाकूया. मित्रांनो, तीन तीन खेकडी लागलेले आहेत. डायरेक्ट खालून हात टाकूया. हा, बारीक आहेत पण आहेत. हे बघा,
तरी काही अडचण
एवढे एवढे आतापर्यंत एवढ्या पकडल्या.
नाही.
आणि आत्ता फायनली इथं रस्त्यावरती घेऊन आलेलो. तुम्हाला दाखवेल मी आपण खेकडे किती पकडले. आमची गाडी इथे पुलावरती उभी आहे. मित्रांनो, खेकड पकडलेले आहे.
संध्याकाळ झाली आम्हाला.
रात्र झाली. साईज बघा, साईज. त्याचे नांगे मोडलेत.
एक वाजता
साईज बघा. आम्ही थोडी लेट झालो इकडे वरती यायला. फायनली मोठमोठल्या खेकडा थोडं सापडायला लागलेत.
पण आमचा खातेच संपला.
चला आता बघू, कारण आपलं जे मच्छी जे आम्ही याला लावलेली होती ते आता फायनली खतम होत आली. बघा साईज, साईज बघा, साईज. उलटे कर, उलटे करणार. Size size.